जेव्हा आई माझे पप्पा जेव्हा मला सांगायचे की समाज जेव्हा समाजकार्यात जेव्हा जाते तेव्हा हे कार्य फक्त प्रसिद्धीसाठी करायचं नसून हे कार्य लोकांच्या गरजेसाठी करायचं असते. आपण नेहमी म्हणतो चांगली लोक राजकारणात आली पाहिजे, म्हटलं बोलून नाही दाखवायचं तर करून दाखवायचं. मी सदिच्छा पाटील, सरदार बलवंतसिंगजी गाडीवाले, किशोर भाऊ स्वामी आणि मंजुषा रानवकर, आम्ही आमचं सगळ्यांचं पॅनल आहे आणि आम्ही सगळेच ही जिम्मेदारी आमच्या खांद्यावर घेतलेली आहे. माझं जे ऑफिस आहे ते प्रभागामध्ये येतं, जनसंपर्क कार्यालय माझं प्रभागामध्ये येतं आणि मी याच प्रभागात गेली सोळा वर्ष झालं राहते आणि जनतेसाठी आम्ही तक्रारपेटीही ठेवू. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान खासदार श्री अशोकराव चव्हाण साहेब, खा राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजित गोपछडे साहेब हे दोघंही अभ्यासू नेतृत्व आहे आणि अभ्यासू नेतृत्व असल्यामुळे आपल्याला डायरेक्ट मुंबईशी, डायरेक्ट दिल्लीशी संपर्क साधता येतो, जोडता येतो आणि इथंपर्यंत जोडल्यामुळे आपल्याला मोठे निधी, मोठे प्रकल्प, विकासाची निधी आणि ह्याच्यामुळे जलद विकास होऊ शकतो नांदेडचा.
नमस्कार, मी BASWANT Patil Shelgaonkar, B P S मराठीचा हा विशेष पॉडकास्ट सिरीज. आज आपल्याला माहीत आहे नांदेड शहर वाघाळा महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि या निवडणुकीच्या अनुषंगानं आपण ही पॉडकास्ट सिरीज घेऊन आलेलो आहोत. नांदेड शहरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज आपण जर पाहिलं तर अनेक उमेदवार रिंगणात आहेत. भारतीय जनता पक्ष हा स्वबळावर या ठिकाणी नांदेडमध्ये निवडणुका लढवित आहे आणि आपण या पॉडकास्टच्या माध्यमातून सर्व प्रभागातील नगरसेवक ज्या पदासाठी जे उमेदवार रिंगणात आहेत त्यांचे विचार आपण जाणून घेत आहोत, त्यांच्या आजवरचे व्हिजन काय आहेत पुढचे, त्या व्हिजन संदर्भात चर्चा करत आहोत. तर आजच्या या पॉडकास्ट सिरीजमध्ये आपल्यासोबत आहेत प्रभाग क्रमांक नऊ कच्या सौ सदिच्छाताई पाटील हे आपल्यासोबत आहेत आणि आज या पॉडकास्टच्या माध्यमातून आपण त्यांचे विचार जाणून घेणार आहोत. माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण, डॉक्टर अजितजी गोपछडे आणि संजयजी कोडगे यांच्या नेतृत्वामध्ये लढवली जात आहे. आज आपण या पॉडकास्टच्या माध्यमातून सौ सदिच्छा पाटील यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि त्यांचे विचार जाणून घेणार आहोत. ताई, आपलं स्वागत आहे या पॉडकास्ट सिरीजमध्ये.
नमस्कार.
नमस्कार ताई, आपण जर पाहिलं तर आज तुम्ही प्रभाग क्रमांक नऊ क चे उमेदवार आहात आणि या प्रभागातून तुम्ही निवड निवडणूक लढवत आहात. तर आम्हाला पहिल्यांदा जाणून घ्यायचं आहे की तुम्ही आजवर अनेक सामाजिक कार्य केलेलं आहात. हा सामाजिक कार्याचा प्रवास तुमचा कसा होता, त्या संदर्भात आम्हाला पहिल्यांदा थोडंसं सांगा की तुम्ही कुठले कुठले सामाजिक कार्य केलेले आहात.
अनेक वर्षापासून मी समाजकार्यात आहे. समाजकार्य म्हणजे संस्कार आणि हे संस्कार जेव्हा आई माझे पप्पा जेव्हा मला सांगायचे की समाज जेव्हा समाजकार्यात जेव्हा जाते तेव्हा हे कार्य फक्त प्रसिद्धीसाठी न करायचं नसून हे कार्य लोकांच्या गरजेसाठी करायचं असते.
करायचं नसेल.
तर ह्या गरजा पुरवणे म्हणजे मी गरजूंपर्यंत पोहोचते का ह्या गोष्टीचाही त्यांनी आढावा घ्यायला सांगितला नेहमी सतत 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 आणि त्यांच्या मार्गदर्शनात मी सतत हे कार्य के करत राहिले.
ओके. ते तुम्ही जसं आत्ता मला सांगितलात, तुम्ही आईवडिलांची कडून प्रेरणा घेऊन सामाजिक क्षेत्रामध्ये उतरलात, सामाजिक क्षेत्राच्या माध्यमातून अनेक सामाजिक कामं केलात. आता मात्र तुम्ही राजकारणात आलात, कारण राजकारणाची तुम्ही नगरसेवक पदासाठी या ठिकाणी निवडणुकीचा फॉर्म भरलात, निवडणुकीच्या रिंगणात आहात. तर तुम्हाला असं का वाटलं की आपण राजकारणात यायला पाहिजे?
आपण नेहमी म्हणतो चांगली लोक राजकारणात आली पाहिजे. म्हटलं बोलून नाही दाखवायचं तर करून दाखवायचं.
अच्छा,
चांगली माणसं राजकारणात यायला हवीत. फक्त बोलायचं नाही तर करून दाखवायचं. आणि समाजामध्ये लढण्यासाठी मी तयार आहे, हे आवाहन मी स्वीकारलेलं आहे.
नक्कीच. आता तुम्ही म्हटलात की चांगले लोकच राजकारणात यायलाच पाहिजे आणि राजकारणात येऊन समाजाचे प्रश्न सोडवायलाच पाहिजे.
हं. हं.
आता तुम्ही नगरसेवक होणार आहात. नगरसेवक झाल्यानंतर तुम्हाला प्रभागासाठी निधी येणार आहे. ती निधी प्रामुख्याने तुम्ही कोणत्या कामासाठी पहिल्यांदा प्राधान्य देणार आहात?
नगरसेवकाला जो निधी मिळणार आहे तो निधी जनतेचा असतो.
हो,
मग त्या त्यामधून मी विकास कामं जसे की बेसिक कामं, नाली, रस्ते, ड्रेनेज, पथदिवे ह्या सगळ्या कामांसाठी मी तो वापरेल आणि तो प्रत्येक जनतेपर्यंत पोच पोचतो की नाही याची मी दक्षता घेईल.
नक्कीच. खूप चांगला विषय आहे ते की जनतेचाच पैसा आहे, तो जनतेसाठीच त्या ठिकाणी प्रभागाच्या कामासाठीच त्या ठिकाणी उपयोगात येणार आहे. तर आम्हाला पहिल्यांदा जाणून घ्यायचं आहे की पहिल्या शंभर दिवसामध्ये नगरसेवक झाल्यानंतर तुम्ही कोणते काम हाती घेणार आहात प्रभागातले?
तुम्ही जसं विचारलात पहिल्यांदा मी कोणते कामं करणार आहे, तर आम्ही, मी आणि माझी टीम, मी सदिच्छा पाटील, सरदार बलवंतसिंगजी गाडीवाले, क किशोरभाऊ स्वामी आणि मंजुषा रानवळकर, आम्ही आमचं सगळ्यांचं पॅनल आहे आणि आम्ही सगळेच ही जिम्मेदारी आमच्या खांद्यावर घेतलेली आहे. तर आम्ही सगळे सुरुवातीला सर्वे करू, सर्वेमधून जनतेशी संपर्क साधू, जनता काय म्हणते, जनतेला स सर्वप्रथम प्राधान्य देऊ.
ओके,
त्यानंतर आम्ही जे कामं राहिले, जे कामं झाले आणि जे राहिले आणि जे आवश्यक आहेत ते कामं सुरुवातीला करू.
आवश्यक आहे. हां, तर तुम्ही सांगितलात तुम्ही प्रभागातल्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी प्राधान्याने त्यांचे विचार घेऊनच काम करणार आहात. तर आता मात्र तुमच्या प्रभागातील जनतेशी, प्रभागातील जे काही तुमचे संपर्कातील लोक आहेत त्यांच्याशी तर तुम्हाला संपर्क साधायचा असेल किंवा त्यांचे काही प्रश्न तुमच्याकडे घेऊन यायचे असतील तर त्याच्यासाठी तुमच्या काय योजना आहेत?
माझं जे ऑफिस आहे ते प्रभागामध्ये येतं, जनसंपर्क कार्यालय माझं प्रभागामध्ये येतं आणि मी याच प्रभागात गेली सोळा वर्ष झालं राहते आणि माझा नंबर जवळपास सगळ्यांकडेच आहे.
हां.
असाही आणखी मी पोहोचवणार आहे ज्यांच्याकडे नसेल त्यांच्याकडे. तसेच माझा आणि कार्यालयातील बाकीचे नंबरही मी त्यांच्याकडे पोहोचवेल. आणि सगळ्यांना माझा कार्यालय माहीत आहे जवळपास, आणि ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी ती सुविधा केली जाईल. आणि ही कार्यालय जे आहे ते चोवीस तास ओपन असतं, कधीही येऊ, कुणी कुठल्याही वेळेला फोन करो, त्यावेळेला मी हजर असते. तसेच ऑन ऑल ऑनलाईन मेल पण ते मला पाठवू शकतात. आणि जनतेसाठी आम्ही तक्रारपेटीही ठेवू. माझा एखाद्या वेळेस कॉल नाही लागला, माझा त्यांच्याशी संपर्क नाही झाला, तर तशा वेळेला ते तक्रारपेटीमध्ये तक्रारही नोंदवू शकतात.
अच्छा.
आणि तशी तर काही वेळ येणारच नाही, कारण ऑफिस हे चोवीस तास ओपन असतंच. आणि इथे प्रत्येक वेळेस माझा पूर्ण स्टाफ असतो अवेलेबल, आणि असं नाही आहे की ते काही करत नाहीत. माझा सगळा स्टाफ अत्यंत महत्त्वपूर्ण कामं आधी करतात, त्याच्यामुळे मला ही काही अडचणच येणार नाही.
ताई, खूप चांगला तुमचा संकल्प आहे, तुम तुमचे विचार खूप चांगले आहेत. तुम्ही प्रत्येक जनतेमधील प्रत्येक नागरिकांना तुमचा नंबर त्यांच्यापर्यंत आहेच. तुमच्या कार्यालयामध्ये तक्रारपेटी आहे, काही समस्या असतील तर त्याच्या जाऊन त्यांनी तक्रारपेटीमध्ये सूचना देऊ शकतात तुम्हाला. खूप चांगला हा उपक्रम आहे तुमचा. पण आत्ता जर आपण पाहिलं जे ही निवडणूक आहे, अशोकरावजी चव्हाण जे की महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्या त्यानंतर राज्यसभेचे खासदार आहेत, आता जे राज्यसभेचे दुसरे जे खासदार आहेत डॉक्टर अजितजी गोपछडे यांच्या नेतृत्वात आता ही महानगरपालिकेची निवडणूक होते आहे, त्याचा फायदा या नांदेड शहराला कसा होणार आहे, तुमचं काय मत आहे?
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान खासदार श्री अशोकराव चव्हाण साहेब, खा राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजित गोपछडे साहेब हे दोघंही अभ्यासू नेतृत्व आहेत. आणि अभ्यासू नेतृत्व असल्यामुळे आपल्याला डायरेक्ट मुंबईशी, डायरेक्ट दिल्लीशी संपर्क साधता येतो, जोडता येतं. आणि इथंपर्यंत जोडल्यामुळे आपल्याला मोठे निधी, मोठे प्रकल्प, विकासाची निधी आणि ह्याच्यामुळे जलद विकास होऊ शकतो नांदेडचा, आणि होऊ शकतो म्हणण्यापेक्षा तो होईलच. त्यामुळे ह्यांच्या नेतृत्वात ही निवडणूक होते दोन हजार सव्वीसची, ही अत्यंत प्रभावशाली असणार आहे.
आणि आम्ही सगळेच उमेदवार साहेबाच्या नेतृत्वाखाली अतिशय बहुमताने निवडून येऊ.
ओके. खरंच ताई, आता तुम्ही म्हणताय की खूप मोठे आता अशोकरावजी चव्हाण साहेबांचं काम तर नांदेडमध्ये पूर्वीपासूनच चालू आहे आणि यापुढे पण चालू राहणारच आहे आणि नांदेडसाठी ते खूप मोठा फायदा होणार आहे असं तुम्ही म्हणताय. या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं सत्ता तर येणारच आहे भाजपची असं तुम्ही म्हणताय, पण आता मात्र तुम्ही नगरसेवक होणार आहात. तर नगरसेवक झाल्यानंतर जनतेशी नगरसेवकाचं नातं कसं असलं पाहिजे?
नगरसेवक म्हणजे सत्ता नाही, सेवा आहे. आणि ही सेवा मी फार पूर्वीपासून करते, समाजात समाजकार्य करते तेव्हापासून करते. मग आता मला एक पद मिळणार आहे आणि ह्याच्यातून मी माझ्या जनतेसाठी वेगवेगळे निधी आणणं, माझ्या प्रभागाचा विकास करणं, ही कामं मी करू शकते.
हं. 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 अच्छा, म्हणजे जनतेची सेवा हेच नगरसेवकाचं काम आहे.
हेच नगरसेवकाचं काम आहे.
बरं बरं. आता तुम्ही मात्र या निवडणुकीमध्ये आहात, प्रभाग क्रमांक नऊचे उमेदवार आहात आणि आता मात्र जनतेला तुम्हाला काय संदेश द्यायचा आहे?
मी प्रभाग क्रमांक नऊची उमेदवार आहे. मी जनतेला असे आवाहन करू इच्छिते की ही जी निवडणूक होत आहे दोन हजार सव्वीसची महानगरपालिकेची, ती माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब ह्यांच्या नेतृत्वात यांच्या नेतृत्वात तसेच डॉक्टर अजित गोपछडे ह्यांच्या नेतृत्वात होत आहे. मी आणि भारतीय जनता पक्षाचे स सगळेच उमेदवार आम्ही साहेबाच्या नेतृत्वाखाली काम करत आहोत. नांदेड शहराचा विकास फक्त भाजपाच्या नेतृत्वातच होऊ शकतो, म्हणून मी जनतेला आवाहन करते की आम्हा सगळ्यांनाच ही संधी द्यावी. आणि तसेच नऊ नंबर प्रभागातील मी आणि माझे सहकारी किशोरभाऊ स्वामी, त्यानंतर मी स्वतः सदिच्छा पाटील, मंजुषा रानवळकर ह्या सगळ्यांनाच जनतेने स संधी द्यावी अशी मी जनतेला विनंती करते.
ताई, नक्कीच तुम्ही या ठिकाणी आमच्याशी संवाद साधलात. तुम्ही प्रभाग क्रमांक नऊचे उमेदवार आहात आणि तुमचं विजन पण स्पष्ट आहे, आम्हाला या ठिकाणी दिसून आलेलं आहे. जनतेशी तुमची जवळीक पण तेवढीच आहे, जनतेचे प्रश्नसुद्धा तेवढंच तुम्ही जाणताय, या ठिकाणी लक्षात येत आहे की आज तुमची या ठिकाणी आलात आणि आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात, म्हणून मी या ठिकाणी तुमचा आभार व्यक्त करतो आणि आपण या ठिकाणी इथंच थांबू अशी मी आपणास विनंती करतो. धन्यवाद. तर आज आपण होतो प्रभाग क्रमांक नऊमध्ये. प्रभाग क्रमांक नऊचे उमेदवार सौ सदिच्छा पाटील आपल्यासोबत होत्या. आपण त्यांचे विचार जाणून घेतलोत आणि त्यांचे प्रभागाबद्दलचे अनेक प्रश्नाबद्दल आपण त्यांच्याशी संवाद साधलोत. तर नक्कीच आपण यापुढे सुद्धा अनेक उमेदवाराशी भेटणार आहोत, अनेक उमेदवाराच्या विचार जाणून घेणार आहोत, त्यांचे विजन जाणून घेणार आहोत. तोपर्यंत इथंच थांबतो. पाहत राहा B P S Marathi M C N T V. धन्यवाद.